विधानसभा निवडणुकांचे निकाल हाती आले आहेत आणि Mahayuti ने केवळ ऐतिहासिक विजय नाही तर त्यासोबतच अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जे मतदारसंघ आहेत त्यापैकी दोनशे तीस विधानसभा मतदारसंघामध्ये Mahayuti नं विजय मिळवलेला आहे. असा दणदणीत विजय मिळवत त्यांनी ऐतिहासिक विजय जो आहे तो आपल्या नावावर नोंदवलाय, परंतु त्यासोबतच अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला आहे. त्यामधली नावं काही घेता येतील तर बाळासाहेब थोरात आहेत, यशोमती ठाकूर आहेत, पृथ्वीराज चव्हाण यांचा दारुण पराभव करण्यात आलेला आहे. मानहानिक मानहानीकारक पराभव जो आहे तो या नेत्यांचा झाल्याचं पाहायला मिळालं. अनेक जायंट किलर्स जे आहेत त्या या निवडणुकीतून समोर आल्याचं पाहायला मिळालं. त्यातलंच एक नाव आहे Amol Khatal यांचं. Amol Khatal यांनी Congress चे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव केलेला आहे. त्यामुळे Amol Khatal कोण आहेत यांच्याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. एक साध्या सायबर कॅफे चालवणाऱ्या युवकानं बाळासाहेब थोरातांसारख्या दिग्गज नेत्याला कसं काय पराभूत केलं, त्यामागची काय रणनीती होती, त्याच विषयी जाणून घेऊया. पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे Amol Khatal यांनी बाळासाहेब थोरात यांचा पराभव केलाय. बाळासाहेब थोरात हे नवव्यांदा विधानसभेसाठी आमदारकीसाठी उभे होते, परंतु त्यांच्या गडाला जर कोणी सुरुंग लावला असेल तर त्यांचं नाव आहे Amol Khatal. विखे पितापुत्र जे आहेत त्यांनी रणनीतीपूर्वक प्रचार यंत्रणा राबवली आणि त्याचाच फायदा जो आहे तो त्यांना होताना पाहायला मिळाला आणि खताळ हे जे पहिल्यांदाच निवडणुकीला उभे राहिले होते ते विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. अमोल धोंडीबा खताळ असं या जे जायंट किलर्स आहेत त्यांचं नाव आहे. अमोल धोंडीबा खताळ पाटील, वय एकेचाळीस वर्ष, यांचा जन्म संगमनेर येथील एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. अमोल यांचं शिक्षण बीकॉम झालेलं आहे. Diploma in computer computer hardware आणि सॉफ्टवेअर मध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण करून सुरुवातीला कम्प्युटर सेंटर सुरू केलं आणि नंतर जमीन खरेदी विक्री या व्यवसायामध्ये ते उतरले. दोन हजार पाचशे सभासद असलेल्या फार्मा प्रोड्युसर कंपनीचे ते डायरेक्टर झाले. त्यानंतर शिक्षण सुरू असतानाच दोन हजार एक साली राष्ट्रवादी विद्यार्थी Congress पासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी अनेक पदं जी आहेत ती भूषवली. आता Amol Khatal यांनी कोणती पदं भूषवली आहेत ती जाणून घेऊया. दोन हजार एक दोन हजार सोळा यामध्ये ते राष्ट्रवादी विद्यार्थी Congress तालुका स्तरापासून सुरुवात करत महाराष्ट्र प्रदेश सचिव, महासचिव पदापर्यंत त्यांनी यशस्वी मजल मारली. तसंच दोन हजार अकरा दोन हजार सोळा दिल्ली, बिहार, गोवा, मुंबई आणि छत्तीसगडचे प्रभारी म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा या कालावधी दरम्यान दिल्ली कार्यालय विद्यार्थी संघटनेचे प्रभारी देखील ते राहिलेले आहेत. दोन हजार तेवीस अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना समितीचे ते अध्यक्ष झाले. संगमनेरमध्ये जी समिती आहे त्याचे ते अध्यक्ष होते. दोन हजार सतरा आणि दोन हजार तेवीस भाजपा पक्षामध्ये ते सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं.
दोन हजार चौदाला जबाबदारी असलेले म्हणजे सध्या त्यांच्यावर जी जबाबदारी आहे ती आहे संगमनेर विधानसभा प्रमुख, भाजपा जी पार्टी आहे त्याचे ते प्रमुख होते. दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताच त्यांनी घवघवीत विजय मिळवलेला आहे आणि बाळासाहेब थोरात यांचा दारुण पराभव केलेला आहे. आता बाळासाहेब थोरात यांच्या मानहानीकारक पराभवाला काय कारणीभूत ठरलेला आहे, तर बाळासाहेब थोरात यांना जिंकण्याचा असलेला अति आत्मविश्वास त्यांच्यासाठी जो आहे तो या पराभवाला कारणीभूत ठरला. तसंच विखे पिता पुत्र जे आहेत त्यांनी रणनीतीपूर्वक प्रचार यंत्रणा राबवली. तसंच लाडकी बहीण योजना जी आहे ती यांच्या पराभवाला कारणीभूत ठरली. तसंच अजून एक सांगता येईल की Mahayuti नं हिंदुत्ववादी अजेंडा जो काही समोर आणला त्याचा सगळ्याचा एकत्रित परिणाम, एकत्रित परिणिती म्हणूनच बाळासाहेब थोरात यांचा कुठेतरी पराभव झाल्याचं सांगितलं जातंय. अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या my mahanagar live या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.